Ganpati Bappa Morya, हर हर महादेव. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिकेचे व्रत कसे करावे याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये हे व्रत कोणी करावे, कसे करावे, हरतालिकेचा उपवास कसा करावा, दिवसभर काय खावे आणि काय खाऊ नये, उपवास कधी सोडावा, जर स्त्रियांना अडचण असेल, मासिक धर्म असेल तर ही पूजा करावी का, उपवास कसा करावा, अशी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यंदा हरतालिकेचं व्रत मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केलं जाणार आहे. म्हणजे श्री ganesh चतुर्थीच्या आदल्या दिवशी भाद्रपद शुक्ल तृतीयेला हरतालिका व्रत साजरं केलं जातं. हरतालिका तृतीयेचा व्रत शंकर पार्वतीला समर्पित आहे, त्यामुळे हे व्रत सर्वात श्रेष्ठ मानलं जातं. हे हरतालिकेचं व्रत असं आहे की जे सुवासिनी आणि कुमारिका दोघेही करू शकतात. जर हे व्रत कशासाठी केलं जातं तर सवाष्ण स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कुटुंबाच्या प्रगतीसाठी आणि सुख समृद्धीसाठी करतात. तर कुमारिका मुली चांगला मनासारखा जोडीदार मिळावा तर यासाठी हे व्रत उपवास करतात, कारण की माता पार्वतीने हे व्रत भगवान शिवांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी केलं होतं. देवी पार्वती कठोर तपश्चर्या पाहून भगवान शिव प्रसन्न झाले, पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून कुमारिका मुली चांगला वर मिळवण्यासाठी व विवाहित महिला अखंड सौभाग्यासाठी हे व्रत जे आहे तर ते करतात. आणि हे व्रत करत असताना स्त्रियांनी काही गोष्टींची काळजी देखील घ्यायची आहे, काही नियमांचं पालन देखील करायचं आहे, कारण की या व्रतासंबंधी काही नियम जे आहे तर ते देखील पालन करणं तेवढंच महत्त्वाचं आहे, तरच आपल्याला या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. हरतालिकेचा उपवास एकदा धरला की तर तो सोडता येत नाही. कुमारिका मुलींनी सुद्धा एकदा हा उपवास धरला तर तोपर्यंत त्यांना शक्य आहे तोपर्यंत हा उपवास जो आहे तर तो करावा. उपवास खरं तर निर्जली केला जातो. हे व्रत निराहार आहे, म्हणजे फक्त पाणी पिऊन हे व्रत केलं जातं. काही जण पाणी देखील पित नाही. कठोर नियम पालन करणारे या दिवशी पाण्याचा पाणी देखील पित नाही. तर हा हरतालिकेचा उपवास संपूर्ण दिवसभर करायचा असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडला जातो. हा उपवास आपल्याला त्याला रात्री न सोडता दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा केल्यानंतर सोडला जातो. परंतु आत्ताच्या पिढीला निर्जली उपवास करणं तर शक्य होत नाही, पण त्यातल्या त्यात हरतालिकेच्या उपवासाला दूध आणि फळे देखील खाल्ली तरी चालतात. बऱ्याच ठिकाणी शक्यतो फलाहार करूनच हा उपवास करतात, पण हे सुद्धा आता धकाधकीच्या जीवनामध्ये बऱ्याच जणांना जमत नाही. त्यामुळे ज्यांच्या त्यांच्या श्रद्धेनुसार तुम्ही हा उपवास करायचा आहे. शेवटी मनातील श्रद्धा महत्त्वाची आहे. तुम्हाला जर फराळाचे पदार्थ खायचे असतील तर त्यामध्ये साबुदाण्याचा समावेश करावा, मात्र या उपवासाला भगर खाल्ली जात नाही. शक्य असेल तर या दिवशी तुम्ही फळे आणि गोड पदार्थांचे सेवन करून उपवास करू शकता. गोड पदार्थ पण उपवासाचेच असावेत, ते तुम्ही खाऊ शकता, जसे की रताळ्याची खीर असेल, साबुदाण्याची खीर असेल, रताळ्याचे गोड काप असतील, अशा प्रकारे गोडाचे पदार्थ तुम्ही उपवासाचे खाऊ शकता.
काही ठिकाणी या उपवासाला तिखट आणि मीठ पण खात नाहीत. तर प्रत्येक भागानुसार हे व्रत करण्याची जी पद्धत आहे तर ती थोडीफार वेगवेगळी असू शकते, परंतु तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता हे व्रत, तुम्ही उपवासाचे पदार्थ करू शकता. आपल्याला जे काही खायचं असेल तर ते सकाळी हरतालिकेची पूजा केल्यानंतरच खायचं आहे. या दिवशी मनोभावे महादेवांची पूजा आराधना करावी, मग आपल्याला जे काही खायचं आहे ते आपण खाऊ शकतो. या दिवशी अनेक स्त्रिया सूर्योदयापासून ते चंद्रोदयापर्यंत कठोर उपवास करतात. या काळामध्ये अन्न आणि पाणी देखील वर्ज्य करतात किंवा काही जण दूध, फलाहार, सुकामेवा असे सात्विक पदार्थ पण खातात. पण या दिवशी कांदा लसणाचं सेवन हे पूर्णपणे टाळावे. तसेच या दिवशी मद्यपान, मांस, अंडी खाण्यास देखील सक्त मनाई आहे. हे व्रत करण्याच्या एक दिवसाआधीपासूनच आपल्याला तामसिक भोजन पूर्णपणे टाळायचं आहे. हे व्रत करत असताना आपलं संपूर्ण घर स्वच्छ असावं, घराची साफसफाई केलेली असावी, कारण हे व्रत दरवर्षी विधिपूर्वक करण्याचा नियम आहे. हरतालिकेचं व्रत हे फार उशिरा करू नये. या दिवशी पहाटे लवकर उठून स्वच्छ स्नान करून व्रताला सुरुवात करावी. हे व्रत निर्जली करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा, परंतु कठोर व्रत करणारे या दिवशी पाणी देखील पित नाहीत. परंतु शरीराला सहन होत नसल्यास किंवा आजारी व्यक्ती असेल, गर्भवती स्त्रिया असतील तर त्यांनी आपापल्या गरजेनुसार व्रत करावे किंवा ज्यांचे लहान मूल आहे, ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांनी खाऊन पिऊन उपवास करावा. एकदा का हरतालिकेची पूजा झाली, हरतालिकेची कहाणी अवश्य वाचावी किंवा ऐकावी. याशिवाय हे व्रत जे आहे तर ते अपूर्ण मानलं जातं. तसेच या व्रतादरम्यान ज्या स्त्रियांना काही अडचण असेल, म्हणजे मासिक धर्म चालू असेल, सुतक असेल, तर अशांनी उपवास जरूर करावा. मात्र या दिवशी व्रताची मांडणी किंवा पूजा करू नये. उपवास केला तरीही चालतो, त्यामुळे या व्रतामध्ये खंड पडत नाही. पण या दिवशी हरतालिकेची कहाणी मात्र आवर्जून ऐकावी. मग ती मोबाईलवरून तुम्ही ऐकू शकता किंवा कोणी वाचत असेल त्यांच्याकडून ऐकली तरीसुद्धा चालेल. असं म्हणतात की हरतालिकेची कहाणी जरी फक्त ऐकली तरी देखील आपल्याला या व्रताचं फळ मिळतं. या दिवशी व्रत करणाऱ्यांनी क्रोध, थट्टा, वायफळ बडबड, कोणाचाही अपमान होईल असे अजिबात वागू नये. या व्रतादरम्यान राग, ईर्ष्या, क्रोधापासून दूर राहावे असं देखील सांगितलं जातं. तसेच या दिवशी आपण कोणालाही अपशब्द बोलू नये, शिव्याशाप देऊ नये, कोणाचाही अपमान करू नये, आपल्या मुखाने वाईट बोलू नये, कोणाचे मन दुखावेल दुखावले जाईल असे वागू नये. छोटे छोटे हे नियम जे आहे तर ते देखील या दिवशी आपण नक्की पाळावेत, कारण की आपलं आचरण सात्विक, चांगलं आणि शुद्ध असेल तर आपल्याला या व्रताचं नक्की चांगलं फळ जे आहे तर ते मिळेल. हरतालिकेची पूजा करत असताना प्रथम श्री गणेशांची पूजा करावी, कारण की असं मानलं जातं की प्रथम आपण ganesh pujan केलं तर कोणत्याही अडथळ्याशिवाय आपली पूजा जी आहे तर ते पूर्ण होते.
कारण की ganpati बाप्पा हे स्वतः विघ्नहर्ता आहेत आणि आधी त्यांची पूजा केली तर कोणतंही विघ्न आपल्या पूजेमध्ये येणार नाही. त्यामुळे आपली ही पूजा चांगली होते, व्रत पूर्ण होते. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला चुकूनही काळे वस्त्र परिधान करायचे नाही, कारण की पूजेमध्ये काळे कपडे घालणं चांगलं शुभ मानलं जात नाही, कारण की ही पूजा भगवान शंकरांना समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी उलट तुम्ही पांढरे शुभ्र वस्त्र घातलं तरी देखील चालेल, तरी देखील तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळू शकतं. पांढरा रंग भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे शक्य झालं तर पांढरे शुभ्र वस्त्र किंवा नवीन स्वच्छ वस्त्र घालावे. व्रत करणाऱ्या महिलांनी आपल्या भावनांवरती संयम ठेवावा, जमेल तेवढी महादेवांची सेवा आणि आराधना करावी. तर हा हरतालिकेचा उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजे ganesh चतुर्थीला सोडला जातो. या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून आपल्याला या पूजेची उत्तर पूजा करायची आहे. त्यानंतर काही ठिकाणी दूध आणि कानवल्याचा नैवेद्य दाखवला जातो किंवा काही जण दूध साखरेचा नैवेद्य दाखवतात. जर तुम्ही कानवल्याचा नैवेद्य दाखवला असेल तर काही वेळानंतर हाच कानवल्याचा नैवेद्य तुम्ही स्व प्रसादरूपी खाऊन उपवास सोडू शकता. आणि असंही या दिवशी श्री ganesh chaturthi असते, तर काही जण ganpati ची स्थापना केल्याशिवाय पण उपवास जो आहे तर तो सोडत नाहीत. जर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. ganpati बाप्पांना तुम्ही जे काही नैवेद्यासाठी बनवलं असेल, वरण भात मोदक, त्याचा नैवेद्य आपण ganpati बाप्पांना दाखवून तोच आपण प्रसादरूपी खाऊन उपवास सोडू शकतो. फक्त लक्षात ठेवा, सात्विकच पदार्थ खाऊन उपवास सोडायचा आहे किंवा सात्विक भोजन करूनच तुम्हाला हा उपवास आहे तर तो तुम्ही सोडू शकता. फक्त उपवास सोडताना आपल्याला शिळे अन्न, आंबट पदार्थ, तामसिक अन्नग्रहण, कांदा लसूण करायचं नाही, जसं की तुमचे व्रत अपूर्ण राहू शकते. त्यामुळे सात्विक जेवण बनवूनच किंवा दुसरा एखादा गोडाचा पदार्थ खाऊनच तुम्ही हा उपवास जो आहे तर तो सोडू शकता. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिकेच्या व्रताची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.